हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, अशूची दुनियामध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजचा ब्लॉग हा खूप खास आहे माझ्यासाठी, कारण माझी खूप दिवसापासून इच्छा होती की मला स्वामींच्या मठात जायचं आहे आणि ते पॉसिबल होत नव्हतं, पण आज तो दिवस आला होता. आणि स्वामींच्या मठात जाण्याआधी असं म्हणजे काही आज एक्सपिरियन्स करायला भेटलं होतं की ते मी कधीच विसरणार नाही. तर हा व्हिडिओ आधी पाहून घ्या, पुढे तुम्हाला पूर्ण स्टोरी मी सांगेलच. तर ज्यांनी कोणी माझ्या आधीचे ब्लॉग पाहिले असेल त्यांना माहिती असेल की मी Goa ला राहते, Goa ला वास्को सिटीला राहते आणि आज आम्ही आलो होतो Mapsa ला. तर Mapsa ला हे old age home आहे. इथे कोमल जी माझी भाची आहे ती इथे ट्रेनिंगला आहे आणि इथे ना सगळे वृद्धा लोकांना ठेवलं जातं, जे म्हणजे कोणी आपले पॅरेंट्सची केअर करू शकत नाही किंवा जे बाहेरगावी राहतात ते त्यांना इथे ठेवतात, म्हणजे पैसे देऊन, आणि जे इथे आहेत केअरटेकर ते त्यांची सगळी काळजी घेतात. तर खरंच खूप वाईट वाटत होतं की असे दिवससुद्धा येतात की आपल्या पॅरेंट्सला आपल्याला old age home मध्ये ठेवावं लागतं आणि खरंच त्यांच्या म्हणजे आता ते एन्जॉय करतायत आमच्याबरोबर, पण त्यांना पाहून बघा, माझी मुलगी आहे सिमरन, तिलासुद्धा वाईट वाटलं की ती विचार करत होती यार आपली मम्मी पप्पा आहे, आपले पण आजी आजोबा आहे, त्यांच्यावर पण असे दिवस नको यायला, आणि तिला खरंच खूप भरून आलं होतं. आणि तिला रडताना बघून आम्ही सगळेच इमोशनल झालो होतो. अक्षरशः आम्हाला सगळ्यांनाच रडायला आलं होतं, कारण खरं खूप वाईट वाटत होतं त्यांना बघून की त्यांचे मुलं असतानासुद्धा ते असे एकटे इथे राहत आहेत. इकडे त्यांना सगळे चांगली ट्रीटमेंट मिळते आहे, पण खरंच खूप वाईट वाटत होतं. आमच्याकडून जे पॉसिबल झालं ते आम्ही केलं. मी व्हिडिओमध्ये काही दाखवले नाही आहे की आम्ही त्यांना काय हेल्प केली. त्यांना जे खायला प्यायला पाहिजे होतं ते आम्ही किशनजी आणि मी जाऊन घेऊन आलो आणि दिलो. आणि पाहू शकता ते किती आनंदी राहत आहेत, आपले प्रत्येक मोमेंट फक्त म्हणजे असं ना एन्जॉय करतायत. तर खूप मस्त पण वाटत होतं. आम्ही त्यांच्याबरोबर 1-2 तास इथे घालवले, खरंच खूप बरं वाटत होतं. ही जी आंटी आहे ती खूपच म्हणजे ॲक्टिव्ह अशी आहे आणि त्यांना बघून म्हणजे छान वाटत होतं. तर आम्ही फोटो काढले, नाचलो, डान्स केला आणि खूप मेमरीज ह्या छान होत्या. तर आम्ही फोटो सगळ्यांचा निरोप घेऊन आम्ही निघालो. Mapsa वरून पुढे shiolim गाव आहे, तर तिथे स्वामींचं मठ आहे आणि आम्ही निघालो. फायनली तिथे पोचलो. 1 वाजताची आरती होती, मला ती अटेंड करायची होती, म्हणून खूप धावपळ करून आम्ही फटाफट आलो आणि आम्ही वेळेच्या आधीच पोचलो होतो. खूप छान दर्शन झालं. आज गुरुवार होता आणि तरीसुद्धा म्हणजे गर्दी असतानासुद्धा आमचं खूप म्हणजे खूप व्यवस्थित दर्शन झालं.
बाहेरच सगळे जे हार फुल घेऊन बसतात त्यांच्याकडून मी अगरबत्ती वगैरे सगळं घेतलं. आणि पाहू शकता खूप मस्त मठ आहे हे. मी पहिल्यांदा आली आहे मठात, कारण आमच्या इथे वास्कोला स्वामींचं मठ नाही आहे. हे खूप लांब आहे, मला म्हणजे यायला 2-2.5 तास लागतात. 3 बस चेंज करून वास्कोवरून इथे यावं लागतं. तर आज आम्ही तर टू व्हीलरने आलो होतो.
स्वामी समर्थ श्री गुरु
अक्षरशः 15 ते 20 मिनटं मी स्वामींच्या पुढ्यात बसून होते आणि मला कोणीच म्हटलं नाही की तू उठ. मला आरामात जेवढा वेळ पाहिजे होता तेवढं मला तिथे बसून दिलं आणि मी दर्शन घेतलं. आणि तिथे जसं मी स्वामींच्या मूर्तीपुढे बसलेली ना, मला खरंच डोळ्यातून पाणी असं म्हणजे वाहत होतं, अक्षरशः कंट्रोलच होत नव्हतं, एवढं रडायला येत होतं. म्हणजे जे काही माझ्या मनात होतं, जे सगळं एवढ्या दिवसाचं साचलं होतं ते सगळं स्वामींपुढे मी मांडलं आणि तुम्ही बघू शकता मला रडणं आवरतच नव्हतं.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पुरवी पुरवी कृपा जयाची उमांगी सुंदर गोराची कंठे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परा गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था जय स्वामी समर्था. आरती हो देव माता. आरती हो देव माता. शिले केले गमितो भवतरलासी तो भवतरलासी जगउद्धारासाठी आया तू इलसी. भक्त वत्सल खरा तो एक होशी तो एक होशी म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय निर्गुण परब्रह्मा तुझा अवतार, तुझा अवतार, त्याची काय वर्णोलीला पामर. शिशाची कशी नवे लगे व्यापार, लगे व्यापार, तेथे जन्मय कसा करवी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था.
आरती ओ वाळू चरणी घेऊनिया माझा, ओ आरती ओ वाळू चरणी घेऊनिया माझा.
देवादी देवा तो स्वामी राया, तो स्वामी राया, निर्जन मुनिजन ख्याती भावे तव पाया. जसे अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया, शरणागत करी तू स्वामी राया.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू चरणी घेऊनिया माझा, ओ आरती ओ वाळू चरणी घेऊनिया माझा.
भगत लीला करुणी गडमुड उतरीले, गडमुड उतरीले, कीर्ती ऐकुनी स्वामी चरणी मिलोले. चरण प्रसाद मोठा मदये अनुभवले, मदये अनुभवले, तुझ्या सुतन लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था.
आरती ओ वाळू चरणी घेऊनिया माझा, ओ आरती ओ वाळू चरणी घेऊनिया माझा, ओ आरती ओ वाळू चरणी घेऊनिया माझा.
स्वामी समर्थ,
जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
पाऊस पडला चिखल झाला, फिरला हिचा विणा.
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 फिरला हिचा विणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा.
फिरला हिचा विणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा.
अरे फिरला हिचा विणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा.
फिरला हिचा विणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ,
स्वामी समर्थ,
स्वामी समर्थ.
Sanjay, Shri Swami Samarth. उपस्थित सगळ्या भाविकांक भक्तांक सगळ्यांक प्रेमळ नमस्कार. आरती सोंपलेली आसा. सगळ्या भाविकांनी भक्तांनी शांततेन मनाच्या मनान नामस्मरण करा.
आरती वगैरे सगळं व्यवस्थित झालं आणि खूप मस्त वाटत होतं मला, कारण की माझी जी इच्छा होती ती आज पूर्ण झालेली होती. आणि म्हणजे ना खूप भारी वाटत होतं मला, मी सांगू शकत नाही तुम्हाला. जे स्वामी भक्त असेल त्यांना कळू शकतं माझा आनंद. आरती झाल्यानंतर आम्ही ते पाठीमागे एक हॉल आहे, तिथे जेवणाची व्यवस्था केली होती आणि जेवणसुद्धा खूप छान होतं. आम्ही भरपोट जेवलो आणि पाहू शकताय किती व्यवस्थित सगळं डिसिप्लिनने होतं आहे, सगळ्या लाईनीत व्यवस्थित आहे, काही भांडाभांडण नाही आहे, काही नाही. आता आमचं जेवण वगैरे सुद्धा झालं होतं आणि आता आम्ही जायला निघालो होतो, कारण की सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही घराच्या बाहेर निघालो होतो. ते आता फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आता दुपारचे काहीतरी 3 वाजता आहे. चला तर निघूया. असा हा माझा आजचा एक्सपिरियन्स होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.